Guys, welcome to my new vlog. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि आता आम्ही जात आहोत खेकडे पकडण्यासाठी पगोल्या घेऊन. आता बांधावर जाऊन तिथे पगोल्यांना कोंबडीची पिसं बांधून मग पगोल्या टाकू, ते तुम्हाला दाखवतो. आपण ज्या ठिकाणी खेकड्यांना जायचं आहे त्या ठिकाणी जाऊ आणि तुम्हाला तिथून पुढे आपण ज्या जागेवर पगोल्या टाकायच्या आहे त्या जागेवर तर पोचलेलो आहोत. आता पाणी पण कमी आहे, म्हणजे आता पगोल्या बांधापर्यंत पाणी भरेल, मग आपण पगोल्या टाकू. आता पगोल्या कशा बांधायच्या त्या तुम्हाला दाखवतो. काल तर कोंबडीची पिसं आम्ही घरीच बांधून ठेवलेली, कारण की सकाळी वास येतो म्हणून. आता डायरेक्ट पगोलीला बांधून पाण्यात टाकू, दाखवतो तुम्हाला. बघा, अगोदरच बांधून ठेवलेला घरी.
बाटली गेलीस रे.
आपण सर्व पगोल्या अशा पद्धतीने बांधून घेऊ, मग पाणी भरल्यावर टाकू. पगोल्या आता बांधून झालेल्या आहेत. पगोल्या बांधापर्यंत बघू शकता की भरती पण लागायची सुरुवात झाली आहे. आता बघा पायाला चेचते वास येण्यासाठी, कारण की खेकडी त्याच्याने येतात. बघा भरती पण लागलेली आहे. मगाशी आलो तेव्हा पाणी काय नव्हता. भरतीला पण ला भरती पण लागायची सुरुवात झाली. आता पगोल्या टाकताना तुम्हाला दाखवतो. भरती लागापर्यंत बाजूला जरा पारडी आहे, तिच्यात आपण जरा पगोल्या टाकून येऊ चार पाच, तोपर्यंत पाणी पण फुल होईल इकडचा.
पगोल्यांना खाना बांधापर्यंत पप्पांनी तीन चार इथं पगोले टाकलेले. तर एका पगोलीमध्ये बघा एक साथ दोन भेटले, बघू शकते बघा. आता भेटायची सुरुवात झाली, भेटतील आज बऱ्यापैकी, तुम्हाला दाखवतो. टाकायची पण सुरुवात केलेली आहे. मग पाणी भरलं तुम्हाला दाखवतो किती खेकडी भर भेटतात. आत्ताच्या पगोलीत जोडपा भेटलाय, कुर्ला आणि कुर्ले बघू शकता. बघा ही कुर्ली आहे, ह्या कुर्ला आहे. पाणी असते असते भरेल तसं आपण एक एक पगोल्या टाकत जाऊ. आपण टो टोटल एकोणीस पगोल्या आणले, एकोणीस पगोल्या टाकून ठेवू. मग तुम्हाला दाखवतो खेकडी किती वेळेमध्ये पगोल्या टाकायला गेलं त्या पगोल्या बघायला जाऊया.
त्या Bharat.
मगाशी तर बघू शकता की पाणी किती कमी होतं, आता बघा किती भरलं आहे, अजून भरेल. आता आपण बघूया त्या पगोल्यांना काय लागलं आहे काय. पगोलीला खेचतोय जरा जरा, मस्ती खेचतोय. याच्यातच बघूया काय येत आहे काय. आला आला आला, एक साथ दोन आले बघा. मध्ये एकूण चार पगोल्या टाकलेल्या, चार पगोल्यांमध्ये एका पगोलीला एक साथ दोन भेटला तर बघूया दुसऱ्या पगोल्यांना काय भेटतोय. एका पगोलीत एक साथ दोन भेटलेले जोडपा, त्या पगोलीला अजून एक लागलाय. दोन्ही पगोल्यांना लागलाय, बघूया कुठलं. हिला एक लागला आणि हिला एक. पहिले ह्या पगोलीला बघूया. ही पगोली तर तुटली, आता त्या दुसऱ्या पगोलीला बघूया काय लागलाय काय.
ही काय?
बऱ्यापैकी भेटला बघा. चला आता राहिलेल्या पगोल्या आपण टाकून घेऊया. एक चिंबोरी लागली, ती साईज बघा बऱ्यापैकी बघा, बऱ्यापैकी भेटल्या. आता बघूया पुढच्या पगोल्यांना काय भेटतंय काय. त्याच पगोलीत एक साथ दोन खेकडी लागली बघा. सर्व पगोल्या तर टाकून झालेले आहेत. आता थोड्या वेळाने आपण राऊंड मारायला येऊ, तेव्हा बघूया किती खेकडे भेटतात. सगळे बघा कळा खेचतोय बघा तो.
हा बऱ्यापैकी आहे बघा. बघा. आता भेटत राहतील ते खेकडे तुम्हाला दाखवत राहतो. टाकलेले ते बघायला जाऊया की खेकडे किती लागलेत. पगोल्या बघायला आलेलो, ते ह्या पगोलीला एक लागला आहे, बऱ्यापैकी आहे बघा. जी पगोली टाकलेली त्या पगोलीत एकसाथ दोन साईज बघा त्यांची. अजून एक खेकडा लागलाय, बरं आहे काय? हा बरी साईज आहे बघा. अजून एक खेकडा भेटला बघा. हो खेकडा बघा. आतापर्यंत खेकडी किती भेटली ते तुम्हाला दाखवतो बघा. अजून एक तास थांबू आणि दाखवतो अजून किती खेकडी भेटते. पहिल्या जागेवर होतो त्या जागेवर आता पाणी फुल झालं, म्हणून आम्ही दुसऱ्या जागेवर पगोला टाकायला आलो, कारण की इथं पाणी आत्ता असं भरल्यासारखं होतं बघा. आणि पहिल्या जागेवर पाणी फुल झालेला. आता बघूया इकडच्या जागेवर काय लागतात ते तुम्हाला दाखवतो. तर पगोल्या मगाशी टाकलेल्या येऊन आता बघत जाऊया का काय भेटतोय का तुम्हाला दाखवतो. खेचा खेचा आला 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 पगोलीला जातात एक आला दाखवा.
त्या फेरीला तर दोन भेटल्या. आता पगोल्या काढायला सुरुवात करू.
पडेच पकडले पाहिजे, पडेच पकडले पाहिजे.
हा काढताना एक भेटला अजून एक. आता बऱ्यापैकी पगोल्या तर सगळ्या काढून झालेल्या आहेत. पगोल्या तर काढून झालेल्या आहेत. आता खेकडी किती भेटली ते तुम्हाला दाखवतो.
जीवानं झालीत ती
हो का, वर आला वर आला. थांबा थांबा,
मरतील
हे बघा.
तिकडे खेच.
तुम्हाला video आवडल्यास like share subscribe करा व बेल आयकॉन ऑन करा व कमेंट करा video कशी वाटली ते सांगा. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.